नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग असा आहे का आज आपल्या घरी नाही गणपती, आज साखर चतुर्थीचा गणपती बसतो आपल्या घरात अडीच दिवसाचा. तर तेच जरा आता झालं निघून निघून मोकलाय मस्त, तर जाते गणपतीचे तर पाया पडायला. मस्त तुम्हाला गणपती दाखवते, बघा कसा गणपती आहे. चला डायरेक्ट गणपती बघायला. आता आमचा गणपती बाप्पा दाखवतो तुम्हाला, बघा कसा आहे. आमचा बाबू या ए ए कसं नाशील नाशी कसं र कसं नाशील कटाळलाय कटाळलाय. अध्यक्ष स्वतः मखर यांनीच बनवलाय. शुभम कोणी बनवलाय? बनवलंच ना, सांग बनवलंच तर. इकडे बघ तू पण आज मेन तू आज मखर कोणी बनवलाय?
शुभम गायकवाड. आयडिया त्याची होती सगळी, पुन्हा जमला काहीच नाही.
तेच सांगतोय. काकू थांब काकू, तू इकडे बघ ना, इकडं. ओके दादा. आता आमच्या घरांचा सगळ्यांचा फोटो काढतो आम्ही. ही काकू, या आईस, ही मोठी काकू, काकू काकू सगळ्या, ही मावशी आहे काय आहे वहिनी, मोठी वहिनी. इकडे घरण गणपती ये ना, या बघ कुठं. हा हा
कंपल्सरी आहे, कंपल्सरी आहे. मॅडम बोलता ना का उद्या ना न्यावाला आहे, उद्या पण चालू आहे.
राहू दे गे. इकडं बघ, इकडं बघ.
अरे मला लावणे कपडे प्रबंध.
तू तरी काला कपरेशन करत काय आला?
एक व्हिडिओ घे. हे तिथं दोन विषय घालवलं ना, आता रोज शाळेत जातोय. दोन विषय घालवलं ना.
आता गेल्या गेल्या काय करत?
आता गेलेला जेवाचा काम करणार आहे तो.
कसा आमचा गणपती बाप्पा आहे, मस्त ना, भारीच असणार. आता जरा आम्हाला काम लावलाय काय रोहन?
थोडासा काम आहे,
जरा काम लावलाय, येतो आम्ही जाऊन. निघलो ना आम्ही आता. आता काय दुपारची तवर येणार, संध्याकाळी बघू. आज 2 दिवस आहे आपला, अडीच दिवस गणपती. काय मजा येते काय नाही त्या बघू आता काय.
त्या तुम्ही व्हिडिओ मध्ये बघू शकता.
हा
15 minutes later.
घरण यावाची खोटे तर यांची कामात चालू. आत्ताच जाऊन आलोय ना, आता परत यांचं झालं. यांचं ब्लाऊज नाही, या नाही, त्या नाही. अय्यो या आयु इकडं बघ, मामाची इकडं बघ.
ए तुला बाप्पानी डोला कशा मारला? अशा मारला. ए तोंड कर ना, तोंड कर. मामा कोणच्या आहे मामा? तुझ्या आहे. गणपती बाप्पा मोरया. टाटा कर मग, टाटा कर इकडे, टाटा कर, टाटा कर, टाटा कर मामाला टाटा. चला आता आम्ही चाललो, यांचं ब्लाऊज राहिलं आणि ते येतो घेऊन लगेच.
बाबा छोटे आवर फास वाटते कवा जाईन.
हा, काय बोलायचा हा, इथं ब्लाऊज साऱ्या झाला का लगे बारके बहिणीच फोन.
ओ
हो काय हो लगे बोलतो मनाने हवाला ये काय या इथं नको केलाय. भाऊ किती वाजता येणार आहो?
येतो आता, उद्याच येतो.
उद्याच का?
उद्या संध्याकाळी येतो.
हा.
तोपर्यंत
काय छोटे काय मला निसा हानाने वाला लावला हो तुम्ही काय?
हो घे.
हो गे काय हो गे.
आयु घे केला ना पैसे होतील.
आता चला मस्त घरा. ए ए मामाला टाटा कर, मामाला टाटा कर, मामाला टाटा.
बाबा बच्चा पैसे नाही आहे. टाटा.
ए काय आयु पैसा घे.
पैसे घे.
नाही घे बाबा, चांगली पोरीला शिकवली ग, पैसा नाही घे <laughs> ना बोल ना.
नाही पाहिजे.
मग टाटा कर मामाला चल. काय ग छोटे कसा कुठं लिहिलेलं आहे का बहिणीशी ना हाणालाच जायला पाहिजे?
मग असंच असतं, हाणाला यायलाच पाहिजे पहिला.
हाणाला पण काय, पण त्यांना पण कामात सांग काय. हा या ना हाना त्यांचे पोरांना हाना काय.
आणली तर काय आहे हो.
काय आहे काय?
मग
6 hours later.
बघा आमची भाचीच कशी निघले. आयु ए आयु ए बाबा कशा दिसतय. इकडं बघ, इकडं बघ. हे घरांच्या यावर कटाळा दिलाय. आता ह्यो दादा सांगते मला होतं वाली करायची आहे, ते ज्वेलर्स मध्ये आलोय. हे बघ कधी त्यांना आली बघा सगळे आमच्या घरची. बघू आमच्या दादाचा काय कसली वाली घेतोय. चला जाऊ दे बाबा, वाली घ्यावला माणसं बघा. एक आमची नकुशी बच्ची हाफ तिकीट, 2 3 4 5 6 7 जण दादा.
वाली घेतली बा. वाली कशी आहे?
ही घेतली का?
हे घेतली. मस्त ना?
बघू बघू हातकार. हो कॉंग्रॅच्युलेशन आवडी जण वालीसाठी आणल्याबद्दल.
Thank you.
छोटे काय बदलायचं आहे दादानी वाली घेतली.
लय भारी वाटतं.
आता काही पाहिजे का तुम्हाला?
ही बा आमची बारकी बहिणीस, ही मोठी बहिणीस आणि मोठ्या बहिणीचा बच्चा. दादाचा काय निघायचा का?
थांब, कधी खरेदी करू.
<laughs> खरेदी बोलत. दादाने आमची वाली घेतली बघा.
चेन बघायची का? चेन दाखव ना.
चैन किती किंमत आहे याची?
किंमत सांग.
4.5 का? चला टाटा बाय बाय, चला निघू घरा.
चल घे तुला.
काय?
तुला.
अरे नको नको बाबा, नाही नाही नको.
घे. घालून बघ खरंच.
ही मला फसवता निसा घरची घरांची नसता दिवसभर हिंडवल्यानं सांगताना चालू होतं घरा तुला इथं ज्वेलर्स मध्ये काहीतरी काम कर. नाही नको निसा करणार काहीतरी.
अरे खरंच
हा, आता मला काही समजत नाही, मी हँग झालोय कोंबडे, माझ्या काट उभं राहिले ना आता, असं काही समजत नाही.
खरंच घेतली.
खरंच का? थांब थांब थांब. ए, खरंच घेतली?
खरंच घेतली, खरंच घेतली.
हे देवाची शपथ घे.
देवाची शपथ घेतली.
दादा, खरंच घेतलीस का?
शपथ गणपती बाप्पाची शपथ मग.
बाबा, आता लय खुश आहे मी, लय खुश आहे. आवरी खुशी आहे का आवरी मोठी चैन भेटली. खास करून धन्यवाद मोठा भाऊस. चला, आता चैन घालतोय मी मस्त, आता चैन घालतोय. बाबा, खुशी खुशी बघा.
हे मामाने चेन घालतंय. अरे मामाने चेन घालते ना.
कसा वाटतंय? वाटतंय कसा? बाबा बाबा, मस्त का? धन्यवाद.
चला.
आज लय खुशी आहे, चैन भेटली, आता घालूनच जाते. चला, आता डायरेक्ट जाऊ आपले गणपतीशी. ते दादानी मस्त आम्हाला आणला होतं, वाली करायची आहे, चला होतं माझ्या पाठी ना, आणली चैन गेली. अरे बाबा, लय खुशी, लय खुशी. चला, आता चाललो गणपतीशी. आता चला, निघली आमची गँग सगळी. आता नाचताना आमची घरची सगळी, सगळी नाही, लय कमीच आहे अजून, येतात सगळी. हा, सगळी नाचताना. काही माणसं काय आहेत, उद्या येतील. अजून एक घरान गणपती आहे.
अजून काही करण गणपती आहे ना तिकडून, आता उद्या ना आपल्या इथे येतील सगळे.
हो, उद्या उद्या सगळे येतील उद्या. ए, पानपुरीचा स्टॉल, पानपुरी, चला पानपुरी पानपुरी पानपुरी, लाईव्ह लाईव्ह
पाणीपुरी स्टॉल,
मटस
पाणीपुरी, पाणीपुरी, पाणीपुरी पाहिजे ना?
पाणीपुरी पाणीपुरी.
चांगल्या नाही आणले
हा.
ठेवलेला.
ए वहिनी, चला चला, लाईव्ह स्टॉल.
लाईफ स्टॉल
मालक कोण तुम्ही आहो का?
माझ्याकडून पाहिजे तुम्हाला काहीतरी.
आणलं का बाबू सगळा? आता आमचा स्टॉल लावत लावलाय पानपुरीचा, लाईव्ह स्टॉल आहे बघा, सगळा आणलाय स्वतः मालक.
मला काय
<laughs> काय मग काय म्हणजे तुझ्या डोक्याने प्लॅनिंग आली कशी?
हा सगळी बोलता बारकी पोरा पाणीपुरी पाणीपुरी पाहिजे.
प्लॅनिंग अशी डोक्यान म्हणजे काय पाणीपुरी बद्दल काय लाईव्ह स्टॉल आहे.
ना ते डिश पाहिजे जाऊ ना.
लागतंय लागते खाली.
डिश डिश
हा
लिमिट मध्ये खा बरं, नाही तर उद्या ना सकाळची गडबड व्हायची.
<laughs> जोरान आवाज दे.
उगाच नको. नाही तर आला ना उद्या पण.
नाही तो पाणी नाही आता सध्या आणला. चला आता थांबता सगळी पाणीपुरी खातात आता.
ए, दक्षूकडे घे.
दक्षू कुठे आहे? दक्षू दक्षू पाणीपुरी खाऊन जा. आजची पाणीपुरी आहे ना सगळा याने बनवली, याला माहित आहे बनवायचा. टाक कांद्यावर टाक.
नको रे, लई आंबट लागली बनवून म्हणून मला त्याला कटाळा वाटायला मी नाही ते माणसं ठेवली आता मी
मग आता नाही वाटायला तू नाही का <laughs> खावायला बघा इथं सहा येत, शेवपुरीवाला पाचच देतात.
कवराला
घ्या आजचा दिवस खा, माप आहे. याला बोलता चालाकी चालाकी कर फटाफट. छोटू प्लेट लगाव.
कसं आहे माहितीये का? बोनीचा वाडा कोणला यो
बोनीच आहे का दक्षू?
ए ये
अरे घे खाऊन कशी काय बोलणार?
आता भरून ठेवतो कुठे
ओके आहे का एकदम?
ए विरा दे तिकडे ते पोराकडे.
हो सेठ, क्वांटिटी कमी केली म्हणजे
सहा ठेवलेल्या तेव्हा 5 आणल्या, आता 4 आणल्या.
का?
तीच पेक्षा जास्त खावं लागले ना आता.
गजब बेइज्जती है.
लय प्लेट बारकी नाही खाऊ दे असं काही नाही, पण लिमिट मध्ये खाऊ का सकाळचे
पण <laughs> लफडा व्हायचा.
लफडा होईल ना.
चला या खावाला या, मस्त लागतंय. शुभम लवकर, शुभम चालाकी कर र. ना, चालाकी करत नाही ना ये. मग घ्या चला पटापट. आता झाला या शेवपुरी झाला का होऊन मग आलं तोपर्यंत विचारते बाबा ना शेवपुरी कशी लागली?
त्यांना पोचतो ना त्यांना. एकदम अतिशय चांगली होती.
एकदम ना. बाय, तुला कशी वाटली शेवपुरी? छोटे तुला
मस्त लय भारी. खाली नाही अजून खातोय.
पहिला खा खा तौरश थांबतोय. खाऊन घ्या खाऊन घ्या. अरे घ्या खाऊन. करण तुला कशी वाटली शेवपुरी? याच्या हाताला टेस्ट आहे का?
अप्रतिम.
अप्रतिम. या कशी वाटली तुला?
मस्त एक नंबर.
संध्या तुला मस्त लागली का? लय बरे. काकू तुला? दादा तुला कशी वाटली?
एक नंबर मस्त शेवपुरी पानपोळी.
हे साईडच्या पाहुण्या ना अशी शेवपुरी लय बरे लागले ना?
आवडली का शेवपुरी? एक नंबर कडक.
अवघ्या मस्त लागले का? नाही का लेस? ठीक आहे, सगळ्यांना मस्त आवडले.
कोण आहे इकडं? ए काकू, शेवपुरी कशी लागली? वहिनी तुम्हाला खाऊन घ्या पहिले. ए काकू, काय माणसं विसरते बघ, खाऊन द्या. ए काकू, तुला शेवपुरी कशी वाटली? खालीच नाही का? लय नाही खाली नाही. बाबू, तुला कशी वाटली? नाही का? मग खाऊन घ्या आता. वहिनी कशी वाटली? खाली हो ना? मस्त ना? काय एक नंबर का? हा.
तू सांगतो कोणाला भेटला ना, तू सांगतो तिला का जरा अगोदरच गेले.
<laughs>
हा? गेला कुठं मध्ये या?
ज्याने आता शेवपुरी सगळ्यांना देतोय ना त्याच्याशी बोलतोय आमचा काका सवर आहे भाऊस. काय म्हणजे तू काय कसं वाटतं तुला बनवत असतं?
असं वाटतं का लॉकडाऊन मध्ये टाकले असते ना.
म्हणजे तो डॉली चायवाल्याच्या पेक्षा जास्त गेला असतात काय का पुरं?
जास्त माझी जवळ असेल तिथे.
<laughs>
हा, आपण घेता.
कुठपर्यंत काम कुठपर्यंत आलाय?
आणि चालू आहे काम नवीन पनवेलच्या ब्रिजवर.
कधी संपल्या कधी पुऱ्या?
आधी गेल्या 2000च्या वरती झालं सर.
मी काय म्हणतोय, उद्या उठ.
त्यांना सांगलं कमी कमी खा.
गोल्या पण आणून ठेवल्या ना?
डॉक्टर आहे ना आपल्याकडे.
हा, काय टेन्शन नाही, बिंदास का गोल्या आणून ठेवल्यान का ते पण करण. ए करण, बिंदास का गोल्या आणून ठेवल्यान. हा, ही लाशी म्हणजे स्पेशल नाही ना काय?
नाही, अजून आहे.
नाही नाही, ही काय?
नाही, तिला काय बोलतो माहितीये का? लाशी रात्रीला काय बोलतात? नाही, लवप्याक नाही, निखवणीची राहिली ती आता मी आता.
कसले?
निखवणीची राहिली ना लाशी, ती मी खातोय.
आणि अशा प्रकारे आजचं दुकान
नाही उजारलं ना अजून ते.
अजून आहेत का? अरे या पुण्याला एकूण किती मागवल्या?
7 पाकिट आणलेलं.
एकूण किती म्हणजे 2000 आहेत का काय का जास्त?
2000 आहे.
नाही, खाली का? खाली न, खाली न कधी कशी लागली? लय बरे का? मग दुसराच पेलाय खा भाऊ, खालीच का?
गो बहिणीला साची सोली, घेऊन तो आला गो.
दक्षो, पहिली पण तुला, लास्टची पण तुला.
सोला डब्यांची गो, सोला डब्यांची गाडी चाले, सोला डब्यांची गो, सोला डब्यांची.
5 मिनिटं टाइम आहे बोल.
गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जरीत मुकुट गोपत बरा, झुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव कपूर गौरा जय देव जय देव कपूर गौरा भोला नेने विशाला राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
मोरया
रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मग
मोरया मंगल मूर्ती मोरया.
10 नाही 50 म्हणले त्यांनी.
अरे डाव तुलाच आहे गाणी बस.
चाललो
लट्टू बाबा काका पंखेवाला बाबा
चाललो चाललो
काय आहे?
एक काय ते ये एक करा दारू दे दारू
काय आहे दाखल सर? काही ना बसवलं कोणी बसवला?
फसवलाय नाही
काय आला कोणी बसवला?
फसवला तो तू काय आहे
कुठला बाबा? नाही नाही पंख्यावाला बाबा याला प्रसन्न झाले आज. काही ना
किती गेलं आता? हजारचं टार्गेट 1000 गेलं, 1000 गेलं.
बस सगळं अंगण गेलं. जिंकलो कोणला? कोणला कुठला मंत्र बाबा? तो पंखेवाला बाबा का?
चले बाबा
त्याचे मंत्र यांच्याकडे आहे दोघांकडं.
तू पण गेलता?
लय बेकार मंत्र आहे तो, मंत्र वापरा बाबा, बेकार काम आहे.
गाणी लाव, गाणी लाव मोबाईल मध्ये.
ए दादा लाव चल, चल दादा म्हणा लावला ते लवकर रे डावीन म्हणा. शोध शोध. ए पाजा खेळ चल, पाजा बघतोय तो पॅक होतोय मग आपल्याला. हा आता येईन डाव पॅक चल. ए माझी पण
माझ्यावर बघ
छोटी आला, छोटीला झाला प्रसन्न झाला. छोटे वहिनी आले पॅक. नाही नाही यो बाबा यांना प्रसन्न.
माझ्यावर प्रसन्न झालाय डाव मला
छोटे काय केलो का? काय करू पॅक करू? बाबा
तू म्हणून चल मी नाही बघला नाही मी बघते. थांब थांब जरा. तू बुलन मध्ये असतोस ना?
बाबा पंखेवाला बाबा आईला झाला प्रसन्न. पंख छोटे पंखेवाला बाबा छोटे हात जोर एकदा हात जोर. अगं वरती हात कर.
लट्टू लट्टू का लट्टू
मान लड्डू बाबा लड्डू बाबा. 4 वाजलं तर चाललो घरा. उद्या सकाळपर्यंत राव. हे लय वाईट टोन केलाय. काय आला
हजार गेलं तर काय करायचं? चला आता झोपायला.
काय काय आला 7 रुपयान?
हा काय चला आता टी शर्ट घेतले असं 2-3. जाऊ दे आता.
चला चला निघता होता आम्ही. 4 वाजलं. बघा एकदा गणपती बाप्पा.
ए लट्टू हे बघा.
चला ये.
ये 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 सगळं देवाजवळ होतं, देवाजवळ ठेवायलाच लागतील.
चला, गणपती बाप्पा मोरया. भेटू उद्या आता.